BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
गणपती विसर्जनासाठी गेलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू, NDRFच्या टीमची शोध मोहीम सुरू. गणपती विसर्जनासाठी तलावात गेलेल्या एका 22 वर्षीय युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना काल BULDHANA शहरात घडली आहे. BULDHANA शहरातील अण्णाभाऊ साठे नगर भागात राहणारा 22 वर्षीय नयन गजानन नाटेकर हा युवक काल 17 सप्टेंबरच्या सायंकाळी मलकापूर रोडवरील कऱ्हाळे लेआउटमधील तलावात गणपती विसर्जनासाठी गेला होता. नयन हा गणपती विसर्जनासाठी पाण्यात उतरला, मात्र परत आलाच नसल्याची माहिती त्यांच्यासोबत असलेल्या युवकांनी दिली. त्यानंतर या संदर्भाच्या तक्रारीवरून BULDHANA शहर पोलिसांनी मर्ग दाखल करून तपास सुरू केला आहे. तर NDRFच्या टीमने नयनचा मृतदेह शोधण्याचे काम सुरू केले आहे.
ते तिकडे खोल आहे, ते हार आहे ना, तिकडे खोल आहे, हा. असा आदमी नाही चुकणार. मग तिकडून मुरमाले.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.